दिनांक 27 नोव्हेंबर 2025, आई बिजासनी देवी माध्यमिक विद्यालय दुर्बड्या येथे शिरपूर तालुक्यातील गटशिक्षण अधिकारी आदरणीय डॉक्टर नीता सोनवणे मॅडम, आदरणीय विस्तार अधिकारी YR Thackeray साहेब तसेच आदरणीय केंद्रप्रमुख KB Pawar साहेब यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत उभारलेले किचन शेड उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक मोहन हेमाडे यांनी केले. याप्रसंगी श्रीमती गायत्री पवार यांनी गीत सादर केले. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक नचिकेत पवार यांनी शाळेविषयी अधिक माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित असलेल्या आदरणीय गट शिक्षण अधिकारी मॅडम यांनी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शालेय परिसर, धान्य साठागृह याची पाहणी देखील केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती SP Badgujar उपशिक्षिका यांनी केले.